नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राममय झाली सारस्वतपूर नगरी, रस्त्यावर उसळली भाविकांची अलोट गर्दी. सावनेर, सहा एप्रिल रोजी रामनवमीच्या शुभमुहूर्तावर पौराणिक महत्त्व असलेल्या यमराज्याची सासुरवाडी म्हणून ओळखल्या जाणारे पौराणिक शहर सारस्वतपूर म्हणजे सावनेर शहर विद्युत रोषणाई, रांगोळी व भगव्या तोरण ध्वजाने सजवण्यात आले. मार्गावर स्वागतद्वार तसेच अन्नदानाचे स्थान लावण्यात आले होते. तर जय श्री राम नावाने, जय श्री रामच्या जयघोषाने संपूर्ण शहर दुमदुमून गेले. रामायण प्रसारक मंडळ व व्यापारी संघ सावनेर, शहर प्रशासन, पोलीस प्रशासन व इतर विभागातील कर्मचाऱ्यांच्या योग्य मार्गदर्शनामुळे भव्य मिरवणूक निर्विघ्नपणे पार पडली. खासदार श्यामकुमार बर्वे, आमदार डॉक्टर आशिष देशमुख, पूर्वमंत्री सुनील केदार, डॉक्टर राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे, व्यापारी संघाचे अतुल पाटील, दिनेश दमहे, राहुल बारई, पवन जामदार, व्यापारी संघटनेचे माजी अध्यक्ष विनोद जैन, सचिव मनोज बसवार, शंकर आगलावे, पत्रकार तेजसिंग सावजी व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत श्री रामजींच्या पालखीचे विधिवत पूजन करून मिरवणुकीला सुरुवात झाली. सटवा माता मंदिर मित्र परिवार, पुरातन हेमाडपंथी शिवमंदिर, भगवान श्रीराम दरबार, शिवपार्वती, संजीवनी पर्वत मंदिर पहिले पार, झेंडा चौक मित्र परिवार, अयाचित राम मंदिर, ओम शांती, विश्व हिंदू परिषद आदींसह अनेक झाक्यांनी शोभायात्रेत सहभागी होऊन सुंदर देखावे प्रस्तुत केले. मुरलीधर मंदिर, होळी चौक, बाजार चौक, गडकरी चौक, गांधी पुतळा बस स्थानक आदी मार्गांनी सायंकाळी सहा वाजता मिरवणूक सुरू करून रात्री दहा वाजता मुरलीधर मंदिरात परतल्यानंतर रामायण प्रसारक मंडळ, व्यापारी संघटनेचे पदाधिकारी आदींच्या उपस्थितीत महाआरती करून शोभायात्रेची सांगता झाली. बाजार चौक जयस्तंभ येथे बाजार चौक मित्र परिवाराच्या वतीने संपूर्ण जयस्तंभ हजारो दिव्यांच्या रोषणाईने सजविण्यात आला व बाल श्रीकृष्णाच्या हस्ते दहीहंडी फोडून दहीहंडीचा प्रसाद वाटप केला. तसेच लोकशक्ती, शिवकृपा व आर्यन ग्रुप यांनी भव्य रामदरबार सजवून जागरणचे आयोजित केले. अतिरिक्त पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के यांच्या नेतृत्वाखाली सावनेर पोलीस व होमगार्ड शिपाई, पोलीस पाटील खुपिया पोलीस सुनील तलमले, नगरपरिषद सावनेरचे सर्व अधिकारी व कर्मचारी, अग्निशमन विभाग, आरोग्य विभाग, महाराष्ट्र राज्य राज्य विद्युत विभाग, सर्व स्वयंसेवक, समाजसेवी, पत्रकार बंधू इत्यादींच्या मदतीने मसाला भात, पोहे, चणे, लाडू, जिलेबी, आईस्क्रीम, भेळ, पुरी भाजी, मठ्ठा, सरबत, दही लाही, भंडारा व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
तर शहर प्रशासनाच्या स्वच्छता विभागाने वेळेवर रस्ता व महाप्रसाद वाटपाच्या ठिकाणी साफसफाई करून आपली कार्यक्षमता दाखवली. रामायण प्रसारक मंडळाचे शंकर आगलावे, पूर्व नगराध्यक्ष अरविंद लोधी, पवन जयस्वाल, पूर्व नगरसेवक तुषार उमाटे, लक्ष्मीकांत दिवटे, शैलेश जैन, किशोर पटेल, सामाजिक कार्यकर्ते अभिषेक सिंग गहरवार, दिलीप घटे, भोजराज सोनकुसरे, पियुष जिंजुवाडिया, दिवाकर बले, रमेश दिवटे, सुभाष दिवटे, वासुदेव भोळे, तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, सावनेर तालुका मराठी संघ, शहर काँग्रेस कमिटी, भारतीय जनता पक्ष, शहर युवक काँग्रेस सर्व संघटनांच्या प्रतिनिधींसह पोलीस अधिकारी नपचे धीरज देशमुख, मधुकर लोई, पंकज चेनिया, लाला समुद्रे, अमोल बोंद्रे, अर्जुन मतेल आदी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.
सर्वजण मिळून एकत्रितरित्या काम करू आणि रामाच्या संकल्पनेतला परिसर हा खऱ्या अर्थाने खरा अर्थावर आणण्यासाठी एकत्र येऊन आपण सर्वजण मिळून काम करू.
आपण बघून राहिलो, nagpurचं एक प्रकरण झालेलं आहे, त्याच्यानंतर वक्फ बोर्डचं एक प्रकरण झालेलं आहे, त्यानंतर आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं शासन आहे, केंद्रामध्ये शासन आहे, सगळीकडे पोलीस दिसून राहिलेलं आहे. काही कुठेतरी शासनामध्ये भीती आहे की काहीतरी उपद्रव आहे की काही?
आणि कायदा सुव्यवस्था प्रत्येक सणाला चांगला राहावा, सगळे लोक गुण्या गोविंदाने एकत्रित नांदावे, हेच नक्की सगळे त्यानिमित्ताने प्रयत्न आपल्याला विशेष करून दिसत आहेत. शांती ही नक्कीच असली तर प्रत्येकच जाती धर्म याचे लोक हे समोर जाण्यासाठी त्याची मदत होते. आणि या रामनवमीच्या निमित्ताने नक्कीच आपल्या सावनेर शहरामध्ये विशेष करून कायदा न्याय व्यवस्था चांगली राहावी त्यासाठी सी सी टी व्ही साठी आपण दोन कोटी मंजूर केले आहे. कोणत्याही प्रकारे गैरवर्तणूक कोणीही त्या निमित्ताने करू शकणार नाही, अशी कॅमेऱ्याची नजर ही येणाऱ्या काळामध्ये सर्वदूर पूर्ण सावनेरात आपल्याला दिसेल.
रामनवमीच्या पर्वावर आपण आपल्या संपूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये लोकांना काय एक महत्त्वाची सूचना द्याल की परिवर्तन होऊन राहिलेलं आहे, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यावर आपलं काय मत?
हे जनतेनी परिवर्तन विधानसभेच्या निवडणुकीत त्या निमित्ताने करून दाखवलं आणि आता आमची बा-, बारी आहे, त्या निमित्ताने विकासात्मक परिवर्तन हे नक्कीच जनतेला येणाऱ्या काळामध्ये चांगल्या रीतीने दिसेल.
सर, यूसीएन के सारे दर्शकों से एडवांस में हैप्पी बर्थडे।
अरे वा, thank you.
क्या कहते हैं?
ये तो भगवान की कृपा है कि हर साल की तरह इस साल भी बड़े तौर पर रामनवमी मनाई जा रही है और प्रभु रामचंद्र का आशीर्वाद लेने के लिए लोग उत्साहित है, ये सबसे बड़ी बात है।
सबसे बड़ी बात है, हम मना रहे हैं जगह जगह शरबत और
नहीं, यह तो सावनेर की परंपरा रही है। हर त्यौहार यहाँ पर हिंदू मुस्लिम सब एकता का प्रतीक है। यहाँ सब मिलके ही मनाते हैं। यहाँ पे आपसी भाईचारा और प्रेम हमेशा से रहा है और हमेशा रहेगा।
हम प्रसंगी राममय वातावरण झालेलं आहे.
नाही, चांगलंच राममय वातावरण आहे. अ, खाण्यापिण्याचे स्टॉल पण भरपूर प्रमाणामध्ये सावनेरमध्ये वाढलेले आहे. मागच्या वर्षी काही कारणाने अ, रामनवमीचा हे उत्साह चांगल्या प्रकारे क- घडू शकला नव्हता आचारसंहिता असल्यामुळं, पण यावेळेस मागच्या वर्षीचा पूर्ण भरपाई यावर्षी करण्यात येत आहे असं दिसत आहे वातावरण.
एक यमराज की ससुराल है और यहाँ एक राममय पूरी अपने पीछे से एक झांकी भी जाते हुए है, इसको किस प्रकार से देख रहे हैं उत्सव?
यह सावनेर की परंपरा है. पिछले पचास वर्षों से यहाँ रामायण प्रसाद मंडल और व्यापारी संघ के द्वारा बहुत उत्साह से रामनवमी का कार्यक्रम किया जाता है और ये हर साल बढ़ रहा है, कम नहीं हो रहा है. लोगों को राम जी का आशीर्वाद मिल रहा है और सब एक साथ मिलकर ये कार्यक्रम अच्छे से कर रहे हैं.
सावनेर में रामनवमी के अवसर पर ये जो मौसम देख रहे हैं आप, इसको आप क्या कहेंगे?
हमेशा ही हमारे गांव का माहौल बहुत अच्छा है और हम चाहते हैं कि ये भाईचारा हमेशा बरकरार रहे. जैसे यहाँ हिंदू मुसलमान सब एक साथ रहते हैं, यहाँ का माहौल बहुत ही अच्छा है. और हम भी हमारे यहाँ पहल कर रहे हैं कि यहाँ पे रामनवमी के मौसम पे हमने छोटा स्टॉल का प्रोग्राम रखे यहाँ पर, तो यही माहौल हम हमेशा के लिए सावनेर में बरकरार रखना चाहते हैं. यहाँ का जो माहौल है वो अच्छा रखना चाहते हैं और आने वाले वक्त में हम चाहते हैं कोई यहाँ पर हिंसा ना हो, कोई गलत काम ना हो, हिंदू मुसलमान में कभी झगड़े ना हो, सब भाईचारे के साथ रहते हैं और हमेशा रहना चाहते हैं. मैं कुरैशी मित्र परिवार तरफ के तरफ से आप सभी को रामनवमी की बहुत बहुत मुबारक.
के लिए D Y S P Anil Maske sir के नेतृत्व में चप्पे चप्पे पे पुलिस है और पूरा बंदोबस्त है. इस शोभा यात्रा को किस प्रकार से देख रहे हैं सर आप?
काफ़ी सभी सावनेरकर जो है या आसपास के परिसर के भी जो लोग हैं, काफ़ी अच्छा उत्साह है और लोगों को कोई भी दिक्कत ना आए, सभी अच्छा शांतिपूर्ण तरीके से जो हमारी सावनेर की परंपरा है. और विशेषतः इस बार देखा जाए तो पचासवां साल है हमारे मिरवणूक का, तो वही हिसाब से हमने हर जगह पे जो बंदोबस्त है, ये फैसिलिटेशन जो सभी मिरवणूक का और जो झांकी है हमारी, उस हिसाब से सभी जगह पे अच्छा बंदोबस्त लगा है.